नमस्कार. कांदा बाजारात कांद्याची आवक वाढली आहे. बाजारात सध्या लाल आणि उन्हाळ कांद्याची आवक दिसत आहे. त्याचा दबाव कांदा दरावर येत आहे. कांद्याचा भाव मागील महिन्याभरातच क्विंटला मागे चारशे ते पाचशे रुपयांनी कमी झाला. सध्या कांद्याला सरासरी अकराशे ते तेराशे रुपयाचा भाव मिळत आहे. कांद्याची आवक एप्रिल महिन्यातही चांगली राहण्याचा अंदाज आहे. याचा दबाव दरावर राहील. त्यामुळे सध्याच्या दर पातळीस काहीसे चढउतार पाहायला मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव मिळाला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव मिळाला. तर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. तर लासूर स्टेशनमध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे सेहेचाळीस रुपये भाव मिळाला. साताऱ्यामध्ये कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव मिळाला. तर कराडमध्ये हलव्या कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये भाव मिळाला. त्यानंतर नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव मिळाला. तर हिंगणामध्ये लाल कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा दोन हजार रुपये मिळाला. पुण्यामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त भाव सतराशे रुपये मिळाला. त्यानंतर नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते काही बाजार समित्यातील कांद्याचे बाजारभाव. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.